वा. नोहे केले.
ओ काय
हे केले काय नोहे केले.
एक चिंतित विठ्ठले, एका चिंतित विठ्ठले, सर्व साधनांचे सार.
या ठिकाणी पोहे वाटप चालू आहे. आपण पाहत आहात अभंग ज्योती या युट्यूब चॅनलद्वारे श्री क्षेत्र मढी ते पंढरपूर या दिंडीतील क्षणचित्र आणि आनंदाचा हा दिंडी प्रस्थान सोहळा, श्री क्षेत्र मढी ते पंढरपूर.
साधनाचे सार. भवसिंधू उतरी पार, भवसिंधू उतरी पार, सर्व साधनाचे सार, सर्व साधनाचे सार, ओ सर्व
वा. हा साधनाचे सार,
सर्व
साधनाचे सार.
योग यागत पे, योग
ओ रामकृष्ण हरी.
पे.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. रामकृष्ण.